या ठिकाणी येवला नगर परिषदेमध्ये दे। येवल्यातील सर्व बांधकाम विभागाचे काम करणारे स्थापत्य अभियंता येवला कन्सल्टिंग इंजिनिअर असोसिएशन वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी येवला नगरपालिका कार्यालयात उपस्थित झालेलो आहोत गेल्या तीन ती चार ते चार महिन्यापासून बांधकाम विभागात कायमस्वरूपी नगररचना म्हणजेच एक सहाय्यक नगररचना टी पी उपलब्ध नाही त्यामुळे येवला नगरपालिका तेथील बांधकाम परवानग्या बांधकाम पूर्णत्वाचे दाखले त्याचप्रमाणे अभिन्यास मंजूर होत नाही आहे आणि ह्या रखडलेल्या कामांमुळे येवले शहराच्या विकासामध्ये खीळ बसत आहे बांधकाम परभेवर अवलंबून असलेले बांधकाम कारागीर मिस्त्री गवंडी प्लंबर खड्डे खोदणारे अतिशय छोट्या छोट्या घटकापर्यंत सर्व लोकांवर विपरीत परिणाम झालेले आहेत त्यांचे आर्थिक ओढातनसुद्धा या ठिकाणी होत आहे त्यामुळे आम्ही येवला कन्सल्टिंग इंजिनियर्स इंजिनियर्सच्या असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी उपस्थित झालो आहोत की येवला शहरामध्ये जे विकासकाम सुरू आहेत त्यांना कुठेतरी खिळ बसलेले आहे आणि इथे कायमस्वरूपी एक अभियंतेची गरज आहे त्यामुळे इथे लवकरात लवकर शासनाने आणि नगर परिषदेच्या प्रशासनाने इथे व्यक्ती उपलब्ध करून द्यावे आणि बांधकाम परवानगी जे थांबलेली आहे विकास काम जे थांबलेले आहे ते लवकरात लवकर सुरू करावे हे निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत नगरपालिकेमध्ये पर बांधकाम परवानगी आणि बांध बांधकाम पूर्णत्वाच्या दाखले गेल्या चार ते सहा महिन्यापासून मिळत नाही आहेत या ठिकाणी कोणी इंजिनियर तीन या ठिकाणी तीन जागा आहेत तशा नगर रचनाच्या तरी पण एकही जागा चार महिन्यापासून इथे भरलेली नाही आज इंजिनियर नाही येवला इंजिनियर असोसिएशनच्या वतीने आज गांधीगिरी पद्धतीने या ठिकाणी निवेदन चिटकवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला खरं जर बघितलं तर बांधकाम परवानग्या किंवा बांधकाम कंप्लिशन हे नगरपालिकेचं रेग्युलर अत्या अत्यारीतल्यामधलं काम आहे खरं तर सीओ साहेबांनी आज सुद्या किंवा या ठिकाणी आज मुख्य प्रशासक म्हणून सीओ आहे तर त्यांनी याच्यामध्ये यापूर्वीही त्यांनी निवेदन दिलं यापूर्वीही त्यांच्याशी चर्चा झाली पण टेक्निकल अडचण म्हणून आपले हातवर करू पाहत आहेत ते त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले येवले शहराचे जे लोकप्रतिनिधी आमदार आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा या असोसिएशन गेलं होतं त्यांना सुद्धा निवेदन दिलं त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे तरी पण या ठिकाणी गेल्या चार महिन्यापासून इंजिनियर नाही जे रेग्युलर काम आहे बांधकाम परमिशनचे साम सर्व सामान्य नागरिकांचा हा विषय आहे तर बांधकाम पूर्ण बांधकाम दाखल्याशिवाय बांधकाम करता येत नाही बांधकाम पूर्णत्व नसेल तर बँकेच बँकेच्या जे काय बँकेचं लोन आहे त्या मिळण्याच्या अडचणी होत आहेत त्याच्यामध्ये इंजिनियर भरडले जात आहेत त्यामध्ये सर्वसामान्य रहवासी भरडले जात आहेत सर्वसामान्य लोकांच्या रिलेटेड हा प्रश्न आहे तरी यामध्ये ना प्रशासन दखल द्यायला तयार आहे ना लोकप्रतिनिधी आहे ना शासन याकडे लक्ष देण्यास तयार नाही आहे जे काय चाललंय फक्त उद्घाटनाचा या ठिकाणी धडाका शहरभर लावलेला आहे त्याच्याही ज्या गोष्टी ज्या पूर्णत्वाच्या पाहिजेत की विदाऊट टेंडरचे सुद्धा काम या ठिकाणी जो धडाका लावलेला आहे आणि ह्या सर्वसाधारण लोकांच्या आज इंजिनियर लोक आहेत आज सुशिक्षित लोक आहेत ते या ठिकाणी ज्या पद्धतीने आंदोलन करण्याची त्यांच्यावर वेळ आलेली खरंच हे या येवल्या शहराचं मी तो तर म्हणेल दुर्दैव आहे पण येणाऱ्या काळामध्ये जर हे असं होणार असेल तर नक्कीच येवले शहरातील सुद्धा या आंदोलनात सहभागी झाल्याशिवाय राहणार नगरपालिकेमध्ये मी आत्ता आलेलो आहे मला नगरपालिकेतून बांधकामाची परमिशन नाही मिळते आणि मी सात महिन्यापासून मी खेटी चक्र मारतोय तरी इथे कोणताही अधिकारी नसल्यामुळे मला मी त्रास झालेला आहे आणि मी सामान्य माणूस आहे मी एक रोजमदारी करून मी घर बांधतो आहे तरी मला प्र परमिशन मिळत नाही आहे याच्यासाठी मला यावं लागलं आहे ते चक्रा मारत आहे